हॅलो बच्चो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो निबंध बघणार आहोत त्या निबंधाचं नाव आहे संत रामदास स्वामी. हे एक थोर संत होते आणि या संतांविषयी आपण 10 ओळी असा निबंध इथे लिहिणार आहोत. 10 ओळी, ठीक आहे. तर 10 ओळी निबंध लिहिताना आपण सुरुवातीला या संतांचा जन्म कधी झाला हे आपण सेंटेन्स अगोदर घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा, समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म 24 मार्च 1608 मध्ये जांब या गावी झाला. हे आपण पहिलं सेंटेन्स घेतले आहे. दुसरं बघा, त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर होते. त्यानंतर बघा, त्यांच्या वडिलांचे नाव सूर्याजी पंत व आईचे नाव रानूबाई असे होते. पुढचं सेंटेन्स आहे, हे महाराष्ट्रातील कवी व समर्थ संप्रदायाचे संस्थापक होते. त्यानंतर रामदास स्वामी हे भगवान राम व हनुमान यांची उपासना करत असत. त्यांनी पर्यावरणावर प्रबोधन व लिखाणही केले. ते हिंदवी स्वराज स्थापनेच्या वेळेस ते शिवरायांच्या बरोबर होते. रामदास स्वामींचे मनाचे श्लोक, दासबोध, आरत्या, अभंग, भारुडे असे अनेक लेखन आहे. त्यानंतर 9 नंबर आहे, शिवाजी महाराजांनी त्यांना गुरु केले होते, म्हणजे ते शिवाजी महाराजांचे गुरु होते. आणि जय जय रघुवीर समर्थ अशी त्यांची जी घोषणा आहे, त्यांचा घोष आहे. आणि 13 जानेवारी 1681 मध्ये सज्जनगडावर आपला देह त्यांनी ठेवला, आपला देह ठेवला. हाच दिवस दास नवमी म्हणून ओळखला जातो. अशा पद्धतीने आपण संत रामदास स्वामी यांच्याबद्दल 10 ओळी निबंध इथे बघितलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जरूर जाऊन बघितलं तर सर्व संतांविषयी आपण 10 ओळी निबंध, 10-10 ओळी निबंध असं आपण इथे लिहिलेला आहे, घेतलेला आहे. ते तुम्ही व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.